नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar Marathi S S C exam या चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आपण घेत आहोत सामान्य विज्ञानचे प्रॅक्टिस सेट, कशासाठी तर S S C G D च्या एक्झामसाठी. तर आज आपला प्रॅक्टिस सेट नंबर आहे ट्वेंटी सिक्स, म्हणजे तुमचे पंचवीस प्रॅक्टिस सेट कंप्लीट झालेले आहेत. तर प्रत्येकाचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करायचा, त्यामध्ये सगळे इम्पॉर्टंट क्वेश्चन घेतलेले आहेत. असेही क्वेश्चन आहे जे पी वाय क्यू होते, मागील पाच वर्षांचा अभ्यास केल्यानंतरच आपण ते प्रश्न घेतलेले आहेत. तर तुम्ही सर्व ज्या काही आपल्या सिरीज आहेत, जे प्रॅक्टिस सेट आहे, सगळ्याचा अभ्यास करायचा आहे. ओके, जे चॅनलवर नवीन असेल त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. तर आपण सुरू करूया आपल्या आजच्या लेक्चरला. बघा, पहिला प्रश्न आहे, कार्बनचे जास्तीत जास्त शुद्ध रूप कोणते? काय विचारलेलं आहे आपल्याला की कार्बनचे शुद्ध रूप कोणते आहे? बघा, हिरा, कोक, चारकोल आणि दगडी कोळसा. पण त्यांनी शुद्ध स्वरूप विचारलेलं आहे कार्बनचं, ठीक आहे ना. तर कार्बनच्या स्वरूपामध्ये त्याचं शुद्ध स्वरूप येणार आहे हिरा, ठीक आहे. हिरा हा काय आहे? कार्बनचं स्वरूप आहे. आणि हिरा कसा आहे? मानवाला माहिती असलेला सगळ्यात कठीण पदार्थ आहे, ज्यामधून विद्युत धारा पास होत नाही. म्हणजे विद्युत काय आहे? सुवाहक आहे का दुर्वाहक आहे? तर हिरा काय आहे? विद्युत दुर्वाहक आहे, ज्याच्यातून काय होत नाही? विद्युत धारा पास होत नाही. आणि कार्बनचा काय आहे? तो शुद्ध स्वरूप आहे. काय आहे? हिरा कार्बनचा शुद्ध स्वरूप आहे, ठीक आहे. तर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा, खालीलपैकी वजनाचे एकक एस आय मध्ये विचारलेलं आहे कोणते? आता आपल्याला मोजमापाच्या पद्धती त्यांनी दिलेल्या आहे. तुम्हाला जर एखादी गोष्ट मोजायची आहे तर त्याच्या मेजरमेंटसाठी आपण पद्धती यूज करतो, जसं की एस आय पद्धती इथे दिलेली. एस आय म्हणजे काय? इंटरनॅशनल सिस्टीम ऑफ युनिट्स, ठीक आहे. हे काय आहे? एककांमध्ये आपण मोजतो. आणि मग वजनाचं जर एस आय मध्ये म्हटलं, आता बघा सी जी एस पद्धती आहे, ठीक आहे, सेंटीमीटर, मीटर, त्याच्यानंतर कुठली पद्धती आहे? एम के एस पद्धती आहे, एस आय पद्धती आहे. या पद्धतींवर प्रश्न विचारले जातात आणि S S C G D मध्ये तुम्हाला युनिट्स विचारले जातातच, त्यामुळे या सगळ्या युनिट्सचा अभ्यास करून ठेवा. तर आता वजनाचे एकक एस आय मध्ये, कशात? एस आय मध्ये. तर एस आय मध्ये वजनाचे एकक काय? तर न्यूटन. काय येणार आहे? न्यूटन येणार आहे. तेच आता एस आय मध्ये आपण घेतलं, बट सी जी एस मध्ये काय येणार आहे? वजनाचे एकक येणार आहे डाईन. काय येणार? सी जी एस मध्ये. कशामध्ये? सी जी एस मध्ये वजनाचं एकक येणार आहे डाईन. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. याच्यामध्ये काय आलं? न्यूटन.
ओके, समजला? तर घेऊया पुढचा प्रश्न. बघा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व जखमा लवकर भरून काढण्यास उपयुक्त ठरते? जीवनसत्वावरती प्रश्न विचारले जातात आणि जीवनसत्व इतकं महत्वाचं आहे की याच्यावर प्रश्न तुम्हाला आरोग्य विभागामध्ये जास्त विचारतात. त्याच्यानंतर वनरक्षक, तलाठी, S S C G D, police भरती या सर्व एक्झाम मध्ये तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारले जाणार आहे की जीवनसत्व काय, जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होणारे अभाव कोणते, त्यानंतर कोणतं जीवनसत्व आपल्याला पाहिजे असेल तर आपण काय खायला पाहिजे, मुख्य स्रोत त्यांचे कोणते, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पेपरमध्ये विचारल्या जातील. म्हणून पोषण व आहार यामध्ये जीवनसत्व आहे, खनिज आहे, याचा अभ्यास सुद्धा करायचा आहे. ठीक आहे, मग आता सांगा की खालीलपैकी असे कोणते जीवनसत्व आहे की जे काय करतात, लवकर जखमा भरून काढण्याचं काम करतात. ठीक आहे, जखम झाली आहे तर त्याला भरण्याचे काम करतात. बघा, ए जीवनसत्व, ठीक आहे, ई जीवनसत्व, के जीवनसत्व आणि ब जीवनसत्व. तर यापैकी काय आपलं आन्सर येणार आहे सांगा बरं? के जीवनसत्व. काय येणार आहे आन्सर? ऑफलाईन कमेंट मध्ये आन्सर पण सांगत चला. के जीवनसत्व जे आहे ते रक्ताला काय करतं, रक्ताचं गोठवणं याच्यावर डिपेंड आहे. कशावर? के जीवनसत्वावर. आणि के जीवनसत्वामुळे जखमा आपल्या काय होतात, लवकर बऱ्या होतात. आता अजीवनसत्व शरीरात नसेल तर रातांधळेपणा होतो. जर ई जीवनसत्व नसेल तर त्याच्याने वांझपणा येऊ शकतो. ब जीवनसत्व नसेल तर बेरीबेरी हा आजार होतो. तर ह्या कुठल्याही जीवनसत्वावर प्रश्न विचारला जाईल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. त्याआधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या, व्हिडिओच्या लिंकला पटापट सगळीकडे शेअर करायचं आहे. हे प्रॅक्टिस सेट तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहे. ठीक आहे, तर सगळ्यांनी प्रॅक्टिस सेटचा यूज करा, त्याचा अभ्यास करा आणि पटापट सेशनला लाईक करून घ्या. तर बघा पुढचा प्रश्न, खालीलपैकी हा शीत रक्ताचा प्राणी आहे. शीत रक्त म्हणजे कोल्ड, म्हणजे काय, थंड. जसं आपलं कसं आहे, रक्त एकदम सळसळतं म्हणजे कसं गरम. बघा शीत रक्तीय प्राणी विचारलेला आहे तर ह्युमन म्हणजे माणसाचं जे रक्त आहे, आपण बोलतो ना राग आला मला, मग रक्त माझं कसं झालं, गरम झालं, आहे की नाही. तसंच खरंच ह्युमन बिंगचं जे नेचर आहे, जे ब्लड आहे ते कसं आहे, उष्म आहे. तर आपण कोण आहोत, उष्म रक्ती आहोत. तर शीत रक्ती म्हणजे कोल्ड ब्लडेड ॲनिमल असतात बघा. तर बेडूक, देवमासा, चिचुंद्री आणि ससा. तर यापैकी सांगायचं आहे शीत रक्ताचा प्राणी कोण आहे, तर बेडूक. कोण आहे? बेडूक. जो काय आहे, शीत रक्ती आहे म्हणजे कोल्ड ब्लडेड आहे. आणि आपण कोण आहोत, वॉर्म ब्लडेड आहोत. काय आहोत, उष्ण रक्ती, उष्म रक्ती. ठीक आहे, आता बघा एस एस सी जीडीच्या सरावाचे तुम्हाला आम्ही काय दिलेले आहेत, प्रश्नपत्रिका दिलेली आहे, जे की तुम्हाला रोज सांगते मी, तुम्हाला माहिती आहे. ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिका संच तुम्हाला सर्व विषयाचे प्रश्नपत्रिका मिळणार आहेत, दहा सेट मिळणार आहे. बघा नवीन पॅटर्नवर आधारित दहा सेट तुम्हाला दहा रुपयातच मिळणार आहे. यामध्ये बघा हिंदी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित आणि सामान्य ज्ञान या सर्व विषयांचे तुम्हाला काय मिळणार? दहा प्रॅक्टिस सेट मिळणार. कितीमध्ये? फक्त दहा रुपयात. तर लवकरात लवकर याचा फायदा घ्यायचा आहे. कुठे मिळणार आहे? तर आपल्या tikkar marathi ॲपमध्ये मिळणार. tikkar marathi ॲपला डाउनलोड करा, प्ले स्टोअर मधून डाउनलोड करू शकता. आणि अधिक माहिती हवी असेल तर ऑफिस नंबर आहे eight two double three double zero seven three seven three वर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, तर बघूया पुढचा प्रश्न. बघा, शुद्ध हवेमध्ये शुद्ध चांदी काळी पडत नाही. ठीक आहे, शुद्ध जर हवा आहे तर तिच्यात चांदी कधी काळी पडत नाही, शुद्ध चांदी. ठीक आहे, मग शुद्ध चांदी काळी पडल्यास हवेमध्ये काय असल्याचे लक्षण मानावे लागते? आता जी चांदी काळी होते तर तिच्यासोबत कशाची अभिक्रिया होते हे आपल्याला महत्वाचं आहे माहिती असणं. आता बघा, हवेमध्ये बाष्प, कार्बन डायऑक्साइड, हेलियम आणि गंधक. तर चांदी काळी पडण्याच्या मागे काय असतं? गंधक. तर हवेमध्ये गंधकाचं प्रमाण किती आहे त्यावरती गंधकची जेव्हा अभिक्रिया होते चांदीसोबत तेव्हा चांदी काळी पडते. मग शुद्ध हवा असेल ज्याच्यामध्ये गंधक नाही तिथे चांदी काळी पडणार नाही, पण ज्या हवेमध्ये गंधकाचे प्रमाण आहे तिथे चांदी काय होणार आहे? काळी पडणार आहे. ठीक आहे, म्हणजे काय, जर शुद्ध चांदी काळी पडली तर हवेमध्ये गंधक असल्याचे लक्षण मानावे लागते. ठीक आहे, समजलं आहे? तर बघूया पुढचा प्रश्न. बघा, हायड्रोजन सल्फाइड काय आहे? हायड्रोजन सल्फाइड आता काय दिलंय? क्षरणक, क्षपणक, अल्कली, उदासीन. म्हणजे जास्त रिएक्टिव्ह आहे, कमी रिएक्टिव्ह आहे की अल्कली आहे म्हणजे ऍसिड फॉर्म मध्ये आहे की उदासीन आहे म्हणजे न्यूट्रल. उदासीनचा पीएच तुम्हाला मी सांगितलेला आहे, पीएच मोजतो आपण, खूप वेळेस सांगितलं आहे. सात काय आहे? उदासीन. ठीक आहे, सातच्या इकडे जे झिरो पासून वन पासून सिक्स पॉईंट सेव्हन पर्यंत काय असतं? ऍसिड म्हणजे काय? अल्कली. आणि सेव्हन पॉईंट वन पासून तर चौदा पर्यंत काय असतं? बेसिक म्हणजे काय? आम्लारी. इथे आम्ल, तिकडे आम्लारी. मग हायड्रोजन सल्फाइड काय आहे असा प्रश्न दिलेला आहे, तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुद्धा हे मला सांगायचंय. तर हायड्रोजन हा क्षपणक आहे, रिएक्टिव्ह आहे. काय आहे हा? क्षपणक आहे. ठीक आहे, समजलं? पीएच लेवल बघा मोजतो आपण, तर इथे असतो झिरो, म्हणजे तुम्ही वन घ्या. ठीक आहे, वन पासून आपण चौदा पर्यंत बघूया. आणि सात काय असतो? न्यूट्रल, म्हणजे त्याला तुम्ही काय म्हणतात? उदासीन, ज्याचा पीएच किती आहे? सात आहे. आणि इकडे सिक्स पॉइंट नाईन पर्यंत काय असतं? ऍसिड असतं. ठीक आहे, आणि पीएच असाच बघायचा, सेव्हन ला सगळीकडे घ्यायचं नाही, तो न्यूट्रललाच असतो. सेव्हन पॉइंट वन पासून तर फोर्टी पर्यंत काय आहे? बेस आहे. काय आहे? बेस. समजला? याला आपण म्हणतो आम्ल.
हे माहितीच आहे सर्वांना. आणि याला म्हणतो आपण आम्लारी. आम्ल आम्लारी बघण्यासाठी आपण लॅबमध्ये दर्शक सुद्धा वापरतो, जसं काय लिटमस. लिटमस वापरतो की नाही आपण. बघा पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीराचे तापमान सामान्यपणे किती सेल्सिअस इतके असते? काय विचारलं फक्त की मानवी शरीराचे तापमान किती असते, जे की आपल्याला सर्वांना माहिती आहे की मानवी शरीराचे तापमान किती असते, तर किती असते? सदोतीस डिग्री सेल्सिअस. किती असणार आहे ते एकदम बरोबर तापमान आहे मानवी शरीरासाठी, किती? सदोतीस डिग्री सेल्सिअस. ओके, then घेऊया पुढचा प्रश्न. बघा, शुद्ध हिरा हा असतो. शुद्ध हिरा काय आहे सांगा? शुद्ध हिरा कार्बनचं रूप आहे तो, पण कसा आहे? शकल रूप आहे, अस्फटिकमय आहे, स्फटिकमय आहे, विविध रंगी आहे. तर विविध रंगी नाहीये. कार्बन जो आहे त्याचा शुद्ध रूप जो हिरा आहे, जो शुद्ध आहे तो स्फटिकमय आहे. कसा आहे तो? स्फटिकमय असतो. ठीक आहे, विविध रंगाचा नाही येतो. असतो का विविध रंगाचा हिरा? नसतो, बरोबर ना. तर पुढचा प्रश्न बघा, कर्करोगाच्या ल्युकेमिया रक्ताचा कर्करोग. आता कर्करोगाच्या प्रकारामध्ये एवढं वाचायचं हे नाहीये, तुम्हाला सांगितलेलं आहे कर्करोग जेव्हा होतो त्याला आपण ल्युकेमिया म्हणतो. मग ल्युकेमिया आपण कशाला म्हणतो? रक्ताचा कर्करोग आहे. मग ल्युकेमियामध्ये काय, कशाची वाढ होते? जसं रक्तभिसरण संस्थेमध्ये आपण शिकलेलो आहोत की ल्युकेमिया नेमकं काय आहे आणि ल्युकेमियामध्ये वाढ कशाची होते. तर बघा, कोणत्या संख्या बेसुमार वाढते या प्रकारामध्ये, कशाची संख्या वाढणार आहे? हाडांच्या पेशी येणार नाही, प्लेटलेट्स, तांबड्या रक्तपेशी, पांढऱ्या रक्तपेशी, काय वाढणार आहे? ल्युकेमिया जेव्हा होतो तेव्हा काय वाढतं? कोणत्या रक्तपेशी वाढणार आहे? तांबड्या रक्तपेशी. हम्म की पांढऱ्या रक्तपेशी? काय वाढणार आहे? तांबड्या रक्तपेशी की पांढऱ्या रक्तपेशी? कमेंट करून सांगायचंय. इरिथ्रोसायटोसिस आपण काय कशाला म्हणतो, इरिथ्रोपेनिया कशाला म्हणतो हे पण सांगायचं आहे. कोणत्या रक्तपेशी वाढणार आहे? तुमच्या तांबड्या रक्तपेशी वाढणार आहे. कर्करोग की पांढऱ्या पांढऱ्या रक्तपेशी वाढणार, तांबड्या नाही. ठीक आहे, कोणत्या रक्तपेशी वाढणार आहे? तांबड्या रक्त पांढऱ्या रक्तपेशी. ओके, समजलंय? तर चला सगळ्यांनी सेशन लाईक करून घ्या, लिंकला पटकन शेअर करून द्या. बघा, ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिका संचाबद्दल सांगितलंच आहे. ऍप मधून प्रत्येकाने प्रश्नसंच घ्या आणि सोडवून बघा. बघा, खालीलपैकी कोणता पदार्थ चुंबकीय नाही? आता चुंबकीय पदार्थ कोणता नाही इतकं विचारलं आहे. कोबाल्ट, निकेल, ग्रॅफाईट आणि लोह. याच्यामध्ये लगेचच प्रश्नाचा आन्सर समजेल की चुंबकीय जो नाहीये तो आहे ग्रॅफाईट. ग्रॅफाईट काय आहे?
कार्बनचं एक रूप आहे जे पेन्सिलीमध्ये तुम्ही यूज करतात, बरोबर आहे. याच्यामध्ये मुक्त प्रकारचे इलेक्ट्रॉन असतात, त्याच्यामुळे ग्रॅफाईट मधून विद्युत धारा जाते. ठीक आहे, विद्युतचा काय आहे? सुवाहक आहे, पण तो चुंबकीय पदार्थ नाहीये. बाकी तुम्हाला कोबाल्ट, निकेल आणि लोह दिलाय, ते सर्व काय आहे? चुंबकीय पदार्थ आहे. चला पुढचा प्रश्न, शक्ती ही कोणती राशी आहे? शक्ती, ठीक आहे, पॉवर कोणती राशी आहे? सदिश, मूलभूत, अदिश, ब व दोन्ही. सदिश म्हणजे दिशा आहे, अदिश म्हणजे दिशा नाही. हम्म मग शक्ती काय आहे? अदिश आहे, जिला दिशा नसते. असते का दिशा शक्तीला? तुमच्याकडे खूप एनर्जी, पण तिला दिशा आहे का? नाही. म्हणून ती कशी आहे? ती राशी आहे, पण कशी आहे ती? अदिश आहे. कशी आहे? अदिश राशी आहे. समजलं? तर घेऊया नेक्स्ट क्वेश्चन. बघा, एम के एस पद्धतीत कार्याचे एकक आहे. एम के एस पद्धतीमध्ये जसं मी तुम्हाला म्हटलं मोजमापनाच्या मेजरमेंटच्या पद्धती आहे, एम के एस, सी जी एस आणि S I. S I G पद्धत आहे ती युनिव्हर्सल सगळीकडे आहे. काय म्हणतो आपण त्याला? S I system, international measurement system म्हणा, इंटरनॅशनल युनिट मेजरमेंट म्हणा, international system of unit S I, आणि त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. इथे मी एम के एस वर टाकलेला आहे, पण एस I चा पण तुम्ही अभ्यास करून ठेवा. तर एम के एस पद्धतीत कार्याचे एकक काय आहे? अर्ग, जूल, डाईन, न्यूटन. काय येईल रे? कार्य, वर्क. वर्कचे एकक काय आहे? जूल. ठीक आहे, कार्याचे एकक काय? तर एम के एस मध्ये पण जूल येतं. ठीक आहे, आणि एस I मध्ये पण काय येणार आहे? एस I मध्ये जे येईल ते कमेंटद्वारे सांगायचं आहे. ठीक आहे, पण आता एम के एस मध्ये काय येतं? जूल येणार आहे. समजलं? जसं वजनाचं आपण काय बघितलं होतं, एस I मध्ये न्यूटन बघितलं होतं, नंतर सी जी एस मध्ये डाईन बघितलं होतं. त्याच पद्धतीने युनिट्स इथे विचारले जातात. पुढचा प्रश्न बघा, पदार्थांची गतिज ऊर्जा ही कोणत्या राशीवर अवलंबून असते? आता पदार्थांमध्ये जी गतिज ऊर्जा आहे, गतिज ऊर्जा, गतिज ऊर्जा, स्थितिज ऊर्जा, ऊर्जेचे हे प्रकार आहे. मग पदार्थांची जी गतिज ऊर्जा आहे, तर गतिज ऊर्जा कधी निर्माण होते? जेव्हा एखादा पदार्थ गतीमध्ये आहे आणि त्या गतीमध्ये निर्माण झालेल्या ऊर्जेला आपण गतिज ऊर्जा म्हणतो. जसं की तुमच्या हातात चेंडू असेल, जोपर्यंत हातात आहे तोपर्यंत त्याला कुठलीही गती नाही, कारण तुम्ही त्याच्यावर कुठलेही बल प्रयुक्त केलेलं नाही. पण तो चेंडू जर तुम्ही फेकला तर काय होणार आहे? त्याला फेकल्यामुळे, त्याच्या स्थितीमुळे त्याच्यात काय येणार आहे? तो चालतो आहे, मुवमेंट होणार आहे, म्हणून गती येणार आहे. आणि त्याला आपण स्थितिज ऊर्जा पण म्हणू शकतो, बरोबर ना? स्थितीमुळे निर्माण झालेल्या ऊर्जेला आपण स्थितिज ऊर्जा म्हणतो, गतीमुळे निर्माण झालेल्या ऊर्जेला आपण गतिज ऊर्जा म्हणतो, बरोबर? मग पदार्थांची गतिज ऊर्जा कोणत्या राशीवर अवलंबून असते?
वस्तुमान आणि संवेग, वजन व वेग, वजन व त्वरण, वस्तुमान व वेग. काय येणार आहे? त्या पदार्थाची वस्तुमान, ठीक आहे, जे पदार्थ आहे त्याचं वस्तुमान किती आहे, त्याच्यामध्ये असलेलं एखाद्या द्रवणाचं प्रमाण है ना, त्याच्यामध्ये जे कंटेन आहे त्याचं प्रमाण म्हणजे त्या वस्तूचं वस्तुमान. आणि काय येणार? वेग. गतिज ऊर्जा आहे ना, गती आहे, वेग आहे, ठीक आहे, म्हणजे वस्तुमान व वेग. काय आन्सर येणार आहे आपलं? वस्तुमान व वेग. ठीक आहे, समजलं? तर समजलं असेल तर सर्वांनी सेशनला लाईक करून घ्या, सेशनच्या लिंकला पटकन शेअर करा. बघा पुढचं, एक अवशक्ती वॅट. आता ह्या जो प्रश्न आहे हा इम्पॉर्टंट आहे, हा येऊन गेलेला आहे S S C G D ला, ठीक आहे, आणि पोलीस भरतीला सुद्धा. आता सांगा मला एक अश्वशक्ती वॅट म्हणजे किती झाले? सांगा किती येईल? सातशे शेहेचाळीस, सातशे सहासष्ट, चारशे किती दिलेले आहेत? शहात्तर आणि चारशे शेहेचाळीस. तर आन्सर येणार आहे की एक अश्वशक्ती वॅट म्हणजे सातशे शेहेचाळीस. हा प्रश्न आहे तो, ठीक आहे, या प्रश्नावर व्यवस्थित अभ्यास करायचा. पुढे बघा, शक्तीचे मूल्याच्या गुणाकाराने मिळते. शक्तीच्या मूल्याच्या गुणाकाराने काय मिळते? शक्ती म्हणजे आपल्याला कळलं वस्तुमान व वेग, पण त्याच्या गुणाकाराने त्याचे जे मूल्य आहे, ठीक आहे, त्याच्या गुणाकाराने आपल्याला काय मिळणार आहे? बल व वेग, त्यानंतर बल व विस्थापन, त्यानंतर बल व त्वरण आणि वस्तुमान व त्वरण. मग शक्तीचे जे मूल्य आहे त्याच्या गुणाकाराने आपल्याला काय मिळते? बल व वेग. ठीक आहे, काय मिळणार आहे? बल आणि वेग. समजलं? चला आजसाठी इतकंच. ज्यांनी आज पहिल्यांदा व्हिडिओ बघितला आहे त्यांनी पटकन व्हिडिओला लाईक करून घ्यायचा आहे. आज पहिल्यांदा चॅनलवर आला आहात, नवीन आहात तर पटकन tikkar marathi S S C exam चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळणार आहे. tikkar marathi चा आपला ॲप सुद्धा आहे, ॲपला डाउनलोड करायचा आहे, म्हणजे सर्व पीडीएफ तुम्हाला ॲपमध्ये मिळतात. ठीक आहे, टेलिग्रामचं चॅनल आहे ज्याला तुम्ही जॉईन होऊन जा, सगळ्या अपडेट्स तिथे तुम्हाला मिळतील. ठीक आहे, जय हिंद. अभ्यास करत राहा. Wish you all the best. भेटूया उद्या पुन्हा.